तडीपारीचा वाढदिवस. सोलापुरात सैफन शेख यांचा अनोखा सोहळा. राजकारण्यांचे वाढदिवस, रील स्टार्सचे वाढदिवस, कार्यकर्त्यांचे वाढदिवस आपण नेहमीच पाहिले असतील, पण आज सोलापुरात एका तडीपार झालेल्या व्यक्तीचा वाढदिवस साजरा झाला आणि शहरात चांगलीच चर्चा रंगली. माहिती अधिकार कार्यकर्ता व महाराष्ट्र दर्पण न्यूजचे संपादक सैफन शेख यांनी आपला तडीपारीचा पहिला वाढदिवस साजरा करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. स्वतःच्या तडीपारीचा एक वर्षपूर्ती झाल्याने त्यांनी हा वाढदिवस वेगळ्या अंदाजात साजरा केला. विशेष म्हणजे या वाढदिवसाला त्यांनी आपले विरोधक सुद्धा आमंत्रित केले होते. पत्रकारितेच्या माध्यमातून घोटाळे, बेकायदेशीर नियुक्त्या उघड करणारे सैफन शेख कायम चर्चेत राहिले आहे. मागील वर्षी अशाच एका प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला व त्यानंतर त्यांना शहरातून तडीपार करण्यात आले. मात्र त्यांनी न्यायालयीन लढाईनंतर तडीपारी रद्द करून पुन्हा सोलापुरात पुनरागमन केले. माझ्यावर खोटे गुन्हे लावून अन्याय झाला, सहनिशान करता तडीपारीची कारवाई करण्यात आली. याचा निषेध म्हणून आज मी तडीपारीचा वाढदिवस साजरा केला, असे सैफन शेख यांनी सांगितले. तडीपारीचा वाढदिवस साजरा करणारे सैफन शेख हे शहरातच नव्हे तर कदाचित देशातील पहिले व्यक्ती ठरले असून त्यांच्या या वेगळ्या उपक्रमाची चर्चा सर्वत्र होत आहे.
सर्व बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन. आपला सैफन शेख. आज मी तडीपारचा वाढदिवस, प्रथम वाढदिवस साजरा केला आहे. वाढदिवस साजरा करण्याचा उद्देश एवढाच आहे की माझ्यासारखा प्रामाणिक काम करून भ्रष्टाचार बाहेर काढल्यामुळे माझ्यावर पोलीस प्रशासनाकडनं नाहक तडीपारी केली होती. तर मला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते निर्भीडपणे, पारदर्शकपणे काम करत असतात. पोलीस प्रशासन व स- शासकीय अधिकारी काही राजकीय हस्तक्षेपामुळे आमच्यासारख्यावर खोटे गुन्हे दाखल करून जाणून बुजून हे तडीपारी केली जाते. पण आम्ही या कुठल्याही याला घाबरणार नाही. आम्ही आपलं काम पारदर्शकपणे करतच राहणार, कारण आम्ही चांगल्यासाठी देखील भांडत असतो आणि जे चुकीचं काम करतात त्याला देखील आम्ही मांडणी करत असतो. उदाहरण झालं तर परवा झालेल्या माढ्याची घटना, जे माढा तालुक्यात झाले, सोला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार यांनी जे काय एका I P S अधिकाऱ्यांना सरकारी कामात जे अडथळा केले त्यांच्या विरोधात देखील, म्हणजे त्यांनी जे चुकीचं काम केलं संविधानिक पदावर बसून त्यांचं आणि I P S अधिकाऱ्याची पाठ स्थापन करण्यासंदर्भात, म्हणजे तो अर्थातच जे I P S अधिकारी अंजना कृष्णा मॅडम आहेत यांच्या समर्थनात देखील मी आंदोलन करत आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जे चांगलं काम करतंय नेहमीच सामाजिक कार्य, माहिती अधिकार कार्यकर्ता, पत्रकार त्यांच्या पाठीशीच असतात. मग आम्हाला संपवण्याचं काम काही राजकीय व काही नेता मंडळी करत आहे, आम्ही यांना भीक घालणार नाही. त्यामुळेच आज माझा प्रथम वाढदिवस तडीपारीचा रद्दबातल झाल्यामुळे केलं आहे.
तुमच्यावर जे तडीपारी केली होती ते बेकायदेशीर होते तुमचं म्हणणं आहे का?
हो, शंभर टक्के बेकायदेशीर होतं. कुठलं माझ्यावर एकंदरीतच दोन गुन्हे ते देखील तपासावर आहे. कुठलीही शिक्षा झालेली नाही, काय नाही. स- चुकीच्या पद्धतीने माझ्यावर गुन्हे दाखल केलेत. तो न्यायालयीन भागत आहे, न्यायालयात मी त्याची दाद मागणार शंभर टक्के. आता हे इथं बोलणं योग्य नाही, न्यायालय ठरवतील, मी काय न्यायाधीश नाही, पण माझ्यावर जे झालेला अन्याय ते मान्य करणं माझं काम आहे. आणि ज्यांनी माझ्यावर हे अन्याय केलं त्यांना न्यायालयात व मानवी अधिकार व मानवी हक्क आयोगात यांना मी ऑलरेडी त्यांचं सर्व काही केलेलंच आहे.